नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
पंजाब राज्यातील पठाणकोट येथे कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झालेल्या सीआरपीएफ जवान शहीद राहुल कारंडे यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. राहुल कारंडे अमर रहे या घोषणा देत विठुरायाची वाडी येथील शहीद जवान राहुल कारंडे यांच्यावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाले. भाऊ रणजित यांनी मुखाग्नी दिली. पत्नी अश्विनी, आई शारदा यांनी फोडलेल्या हंबरडामुळे उपस्थितांचे डोळे पाणावले. मूळचे विठुरायाची वाडी येथील राहुल कारंडे हे पठाणकोट येथे देशसेवा बजावत होते. त्यांना काही दिवसांची सुट्टी मिळणार होती. सुट्टीनिमित्त रेल्वे स्थानकात तिकीट बुकिंग करून परतताना दुचाकी ट्रकची जोरदार धडक बसली. त्यांना जखमी अवस्थेत दवाखान्यात दाखल केलं होतं. गुरुवारी उपचारादरम्यान सेवारत सैनिक राहुल करांडे निधन झालं. त्यांचं पार्थिव पठाणकोट येथून शनिवारी रात्री विमानाने मुंबई तर आज सकाळी कवठेमहांकाळात आणलं गेलं. कवठेमहांकाळ येथील तहसील कार्यालयाच्या आवारात काही वेळ अंत्यदर्शन दर्शन घेण्यासाठी ठेवण्यात येऊन शहरातील प्रमुख चौकातून फुलांच्या सजवलेल्या ट्रॅक्टरमधून त्यांची अंत्ययात्रा काढली गेली. तेथून थेट मूळगावी विठुरायाची वाडी येथे नेऊन त्यांच्या राहत्या घरापासून जवळच असणाऱ्या त्यांच्या शेतात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार सुमनताई पाटील, अनिता सगरे, तहसीलदार शिल्पा ठोकळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अंत्यदर्शन घेतलं. विठुरायाची वाडी गावातून सजवलेल्या ट्रकमध्ये पार्थिव ठेवून अंत्ययात्रा काढण्यात आली. करांडे वस्तीवरील त्यांच्या घरी काही वेळ पार्थिव ठेवण्यात आलं. घराजवळ नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं पार्थिवास या ठिकाणी बंदुकीच्या 3 फैरीची सलामी देण्यात आली. राज्यकर्त्यांच्या निष्क्रियतेमुळेच देशावर अनेक आक्रमणं झाली. देशाचे शत्रू देशातच फोफावत असल्यानं अस्तित्व राहील की नाही अशी शंका वाटत आहे. त्यामुळे परदेशी आक्रमणांपासून देशाचा बचाव करायचा असेल तर शिवाजी आणि संभाजी रक्तगटाची उगवती पिढी निर्माण होणं गरजेचं आहे. दहशतवाद, आतंकवाद आता पुरोगामी, मानवतावादी, समाजवादी अशा गोंडस नावाखाली पोसला जात असल्याची खरमरी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांनी sangli त केली. दहशतवाद्यांनी पुलवामा येथे केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मारुती चौकात शिवप्रतिष्ठानतर्फे पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी जलादो जलादो पाकिस्तान जलादो पाकिस्तान मुर्दाबाद या घोषणांनी मारुती चौकाचा परिसर दणाणला. पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून कार्यकर्त्यांनी या घटनेत केला. यावेळी 2 मिनिटं स्तब्धता पाळून हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी बाळासाहेब बेडगे, अविनाश सावंत, कार्यवाहक नितीन चौगुले, आनंदराव चव्हाण, प्रसाद रिसवडे, हनुमंत पवार, बापू हरिदास, कपिल कुलकर्णी, डॉक्टर मयुरेश दातार यांच्यासह शेकडो शिवप्रतिष्ठानचे धारकरी उपस्थित होते. यावेळी बोलताना भिडे म्हणाले, फोडा आणि झोडा हीच नीती वापरून इंग्रजांनी 150 वर्ष या देशावर आपली हुकूमत गाजवली. त्यानंतर ही दहशतवादी कृत्य सुरूच आहेत.
पाकिस्तान, बांगलादेश ही भारतापासून फुटून तयार झालेली राष्ट्र आज भारतालाच आव्हान देत आहेत. फाळणीनंतरही या देशावर कुरघोड्या करण्याचं काम वारंवार शेजारील राष्ट्र करतायत. त्यामुळे त्यांना कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. भूदल, नौदल, वायुदल ही शस्त्र सज्ज असताना त्यांना रोखण्याची हिंमत राज्यकर्त्यांनी करता कामा नये. या शत्रू राष्ट्रांना कायमस्वरूपी मातीत गाडून जगाच्या पाठीवर हुकूमत गाजवणारा देश म्हणून भारताची ओळख निर्माण होण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. राज्यातील मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू झाली असून याबाबतचा निर्णय राज्य सरकारने यापूर्वीच घेतलेला आहे. लवकरच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतले जातील अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी sangli त बोलताना दिली. ते आज महापालिकेच्या वतीनं आयोजित नोकरी मेळाव्याच्या उद्घाटनासाठी आलेले होते. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले, मराठा आंदोलकांवर दाखल गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया वेळखाऊ आहे. याबाबत सरकारचं काम सुरू आहे. तसेच ते पुढे म्हणाले, सध्या निवडणुकांचं वातावरण असल्यानं गैरसमज पसरवले जात आहेत असा टोला लगावत संभाजी भिडे यांच्यावरील असणारे मागे घेतलेले गुन्हे हे 10 वर्षांपूर्वीचेच आहेत, आत्ताचे नाहीत असंही ते म्हणाले. दरम्यान सेना भाजप युतीबाबत बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले, मी जे बोलतो ते होतच असं सूचक वक्तव्य त्यांनी केल्यामुळे शिवसेना आणि भाजपची युती होणार हे नक्की झालेलं आहे.
निवडणुका जवळ आल्या की गैरसमज पसरवले जातात, परंतु वस्तुस्थिती आहे की हे गुन्हे मागे घेण्याचा निर्णय होऊन प्रक्रियाही सुरू झाली आहे. भिडेंवरचा गुन्हा आता कुठला काला गेला? जोधा अकबरचा. तुम्ही सगळे पत्रकार इथे, जोधा अकबर कधी झालं? 10 वर्षापूर्वी झालं. एवढा काळ लागतो केसेस विड्रॉ व्हायला. तुम्ही काय काळजी करण्याचं कारण नाही. चला.
पुलवामा येथे झालेल्या सीआरपीएफ जवानांवर दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज तिसऱ्या दिवशीही संतप्त पडसाद उमटले. sangli तील शिवाजी मंडई येथील शिवतीर्थावर राष्ट्रभक्तांनी शिवभक्तांनी एकत्र येत दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारणाऱ्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा कमांडर मसूद अझहर याला पाकिस्तानात घुसून गोळ्या घालण्यात याव्यात या मागणीसाठी मसूद अझहर याच्या पोस्टरला प्रतिकात्मक गोळ्या घालो आंदोलन करण्यात आलं. संतप्त झालेल्या शिवप्रेमींनी मसूद अझहरच्या पोस्टरला चपलांचा हार घालत दहन केलं. यावेळी संतप्त शिवप्रेमींनी पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान जलादोच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर दहशतवादी हल्ला झाला होता. हल्ल्याचा मास्टरमाइंड ओसामा बिन लादेन याला अमेरिकेनं पाकिस्तानात घुसून कंठस्नान घातलं. त्याचे प्रमाणे आपल्या सरकारनं आणि सैन्य दलानं पाकिस्तानात घुसून जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या प्रमुख मसूद अझहर याला ठार मारावं, काश्मीरमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करावेत. त्याचबरोबर देशातील फारुख अब्दुल्ला, नवज्योत सिद्धू व अभिनेत्री नगमा हे पाकिस्तानची भूमिका मांडत आहेत. त्यांच्यावर सरकारनं तातडीनं देशद्रोहाचा खटला दाखल करण्याची मागणीही राष्ट्रभक्त आणि शिवभक्तांनी यावेळी निवेदनाद्वारे केलेली आहे. यावेळी संतप्त झालेल्या राष्ट्रभक्तांनी दहशतवादी मसूद अझहर याच्या प्रतिकात्मक पोस्टरचे चपलांचा हार घालत दहन केलंय. या आंदोलनामध्ये माजी आमदार नितीन शिंदे, अमर पडळकर, प्रसाद रिसवडे, सुनीता इनामदार, प्राची कुदळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
लोकसंख्या वाढ व संगणकीकरणामुळे सरकारी नोकऱ्या कमी झाल्या आहेत. त्यामुळे बेरोजगारांनी सरकारी नोकऱ्यांचा नाद सोडून स्वतःचा व्यवसाय उभारावा असा सल्ला महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी sangli त दिलाय. महापालिकेच्या वतीनं आयोजित रोजगार मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी आमदार सुधीर घाडगे, महापौर संगीता खोत, आयुक्त रवींद्र खेबुडकर, उपमहापौर धीरज सूर्यवंशी, गटनेते युवराज बावडेकर, विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर हे उपस्थित होते. यावेळी बोलताना चंद्रकांतदादा म्हणाले, शहरात एकूण लोकसंख्येच्या 45% लोक राहतात. त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कारखाने, व्यापार, उद्योग वाढले पाहिजेत तसा प्रयत्न शासन करीत आहे. आज तरुणांना सरकारी नोकऱ्या हव्या आहेत. वर्षाला केवळ 20,000 नोकऱ्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे ही संकल्पना डोक्यातून काढून टाका. खाजगी कंपन्यांतही चांगले पगार मिळू लागलेले आहेत. त्यात सरकारनं कायदेही कडक करीत नोकरदारांना संरक्षण दिलेलं आहे. विविध योजनांचा लाभ घेऊन तरुणांनी स्वतःच उद्योजक बनून दुसऱ्यांना नोकरी देणारं बनलं पाहिजे, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. या रोजगार मेळाव्यात 500 तरुणांना नोकरी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. दरम्यान महापालिकेत काम करताना विरोधकांकडून टीका होतच असते, त्याकडे दुर्लक्ष करा असा सल्लाही चंद्रकांत पाटील यांनी दिला. काश्मीरमधील पुलवामा येथे सीआरपीएफच्या बसवर दहशतवादी हल्ला झाल्याच्या निषेधार्थ काल सायंकाळी बेळंकीत कॅन्डल मार्च काढून शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अनेकांनी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहत पाकिस्तानच्या नापाक हरकतीविरोधात संताप व्यक्त केलाय. बेळंकीत सकाळपासून गाव बंद असल्यानं वातावरण शांत होतं. सायंकाळी शहीद जवान अमर रहेच्या घोषणांनी मुख्य चौकातून हा मार्च सुरू झाला. भारतातील या दहशतवादी हल्ल्याचा यावेळी निषेध करण्यात आला. जवानांना श्रद्धांजली अर्पण करून पाकिस्तान विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली. सर्व ग्रामस्थ, पक्ष व विविध संघटनांनी शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून पाकिस्तान विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली. सलगर येथेही सकाळी गाव बंद ठेवून श्रद्धांजली वाहण्यात आली. प्राथमिक मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी मार्च काढून निषेध व्यक्त केला. sangli तील शिवाजी क्रीडांगणावर शिवराज्याभिषेक महारांगोळी साकारण्यात येत आहे. तब्बल 1.25 लाख स्क्वेअर फुटाची शिवराज्याभिषेकाची महारांगोळी आहे. याची नोंद 9 विश्वविक्रमी बुकमध्ये होणार आहे. येत्या 19 फेब्रुवारी रोजी शासकीय शिवजयंती साजरी होत आहे. त्याचं औचित्य साधून sangli मध्ये तब्बल 1.25 लाख स्क्वेअर फुटाची शिवराज्याभिषेक विश्वविक्रमी महारांगोळी साकारण्यात येत आहे. जिल्ह्यातील कला शिक्षक मिळून शिवरायांच्या कर्तृत्वाला अभिवादन करण्यासाठी ही महारांगोळी साकारत आहेत. लोकवर्गणीतून हा विश्वविक्रम साकारला जात आहे. शहरातील छत्रपती शिवाजी स्टेडियममध्ये ही महारांगोळी साकारण्यात येत आहे. त्याचा प्रारंभ 15 फेब्रुवारीला झाला. 250 बाय 550 फूट जागेवर 30 टन रांगोळी यासाठी वापरण्यात येत आहे. या रांगोळीसाठी सुमारे 30 लाख रुपये खर्च येणार असून हा खर्च लोकवर्गणीतून करण्यात येत आहे. या महारांगोळीचं Guinness book, Limca book, Asia book, India book, Google book, global book, world book अशा 9 बुकमध्ये नोंद होणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील दानोळी येथून बेकायदेशीर 40 लिटर गावठी दारू घेऊन तानंगकडे मोटारसायकलवरून विक्री करण्यासाठी घेऊन जाणाऱ्या एका संशयितास कुपवाड गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकानं कुपवाड एमआयडीसीतील एका चौकात पकडून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. अनिल बापू तिवडे असे संशयित अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की शनिवारी रात्री सहाय्यक निरीक्षक संग्राम शेवाळे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे हवालदार प्रवीण यादव, नितीन मोरे, कृष्णा गोजारी, महेश गायकवाड हे कुपवाड एमआयडीसीतील पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी कुपवाड मार्गे तानंगला जाणाऱ्या रस्त्यावरून एक इसम मोटारसायकलवरून वेगाने जात असल्याचं पोलिसांना दिसलं. पोलिसांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांना बघता संशयित तिवडे याने न थांबता वेगाने निघून गेला.